सातारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी अनेक दिग्गजांनी आपल्या प्रचंड शक्तिप्रदर्शनासह आपापले उमेदवार अर्ज प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्याकडे सादर केले. याचवेळी निमसोड गटातील राष्ट्रवादी व भाजपचे उमेदवार आमनेसामने आले. यावेळी भाजपाचे नंदकुमार मोरे हे प्रचंड कार्यकर्त्यासह दाखल होताच त्यांनी बंदुकीच्या फायरिंगची ॲक्शन करत चारही दिशेला बंदुकीची फायरिंग करीत असल्याचे त्यांनी त्या ॲक्शनमध्ये दिसून येत आहे. तर त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार संदीपदादा मांडवे यांनी तहसीलदार पोर्शमध्ये त्याच बंदुकीच्या फायरिंगच्या ॲक्शन रिॲक्शन देत अनेक कार्यकर्त्यासह त्यांनी प्रचंड ताकदीनिशी आपले दंड थोपटून आम्हीही सज्ज आहोत असे काही जणू त्यांनी प्रत्युत्तरच त्या दंड थोपटण्याच्या माध्यमातून दिले असल्याचे बोलले जात आहे. जनकल्याण न्यूजसाठी संपादक प्रतिनिधी श्री जे के काळे, वडूज, तालुका खटाव.